तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर आपण संकेतनाचे आपण जे काही प्रकार आहेत ते इथं बघत होतो. आपले 3 प्रकार झालेले आहेत आणि आपला अजून आता पुढचा प्रकार आहे आपलं प्रतिस्थापन संकेतन. हा प्रकार आपण इथं बघून घ्यायचा आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे हा. आणि आपल्याला पोलीस भरतीच्या संदर्भानं असोत किंवा आपले TCS-IBPS पॅटर्न वनरक्षक भरती असो किंवा कोणतीही सरळ सेवाची एक्झाम असो, तर ह्या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला कोणकोणते हे जे कोडिंगचे प्रकार आहेत, हे जे गरजेचे आहेत तेवढेच प्रकार आपण घेतले आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि तेच इथं प्रकार घेण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. तर आपला आता हा प्रकार आहे प्रतिस्थापन संकेतन. ठीक आहे, अत्यंत सोपा असा हा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, पण मुलं चुकी करतात की याकडे लक्ष देत नाही विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला काही कळत नाही, याचं काही उत्तर हे समजत नाही असं विचार करून थेट ह्या टॉपिकला सोडून देतात. पण अत्यंत इझी आणि फक्त मोजून 5 ते 6 सेकंदामध्ये याचे उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघून घेऊयात आपण. यामध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आता जीकेचं पण नॉलेज असणं महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एखाद्या ठराविक गोष्टीला काय म्हटले जाईल किंवा हे बघ कशी असेल काय असेल, तर जीकेचं नॉलेज इथं असणं महत्वाचं आहे, त्यावरच तुमचं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कधी कधी इझी विचारलं असेल तर ठीक आहे, पण कधी कधी जर तुम्हाला त्याबद्दल ठराविक त्या शब्द तुम्हाला सांगणारच आहे, इथं काय बेसिक सांगण्यासारखं तर वेगळं आहे नाही, मी तुम्हाला क्वेश्चन मधूनच तुम्हाला सगळं समजावून सांगतो विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर बघा गोंदिया पोलीस चालकसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. एक गोष्ट महत्वाची लक्षात घ्या, यामध्ये आपण काय करायचे, यामध्ये प्रतिस्थापन संकेतनामध्ये काय करायचं आहे, थेट काय विचारलं ते बघायचं आहे. तर काय बघायचं, तहान लागल्यावर काय प्याल. ठीक आहे, तर तहान लागल्यावर तुम्ही काय प्याल विद्यार्थी मित्रांनो, काय पितो आपण तहान लागल्यावर? पाणी पितो. ठीक आहे, तर पाण्यासाठी कोणतं संकेतन दिलं आहे ते त्याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बाकी काही व्हेरीफाय करायची गरज नाही. म्हणजे आपण काय पितो, पाणी पितो, तर पाण्याला काय इथं म्हटलं आहे ते विचारात घेऊन आपण डायरेक्ट उत्तरापर्यंत जायचं आहे. तर बघा, सूर्याला चंद्र म्हटले गरजेचं आहे का? लागणार नाही. चंद्राला पृथ्वी म्हटले गरजेचं आहे का? लागणार नाही. पृथ्वीला पाणी म्हटले काय जमणार आहे का? नाही आहे, कारण पृथ्वीला म्हटलं आहे पाणी, त्यामुळे. पाण्याला नदी म्हटले आहे, आपलं उत्तर काय होतं, पाण्याला तहान लागल्यावर काय पितो आपण, पाणी पितो. आणि पाण्याला काय म्हटलं आहे, नदी आहे. म्हणजे पाण्यासाठी कोणतं संकेतन वापरलं आहे, नदी हे संकेतन वापरलं आहे. मी तुम्हाला सांगितल्यानुसार कोणतं उत्तर येईल मग डायरेक्ट त्याचं संकेतन म्हणजे काय येणार, नदी हे उत्तर आपलं इथं बरोबर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. किती इझी होतं विद्यार्थी मित्रांनो, बस ह्याच पद्धतीने आपल्याला हे प्रतिस्थापनाचे संकेतनाचे उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कळलं विद्यार्थी मित्रांनो किती इझी होतं? काय आहे का याच्यामध्ये वेगळं? काही वेगळं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त काय विचारलं आहे ते शोधता आलं पाहिजे आणि त्याचं संकेतन आपल्याला द्यायचं आहे. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 2 आता सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. रायगड पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो.
तर चला बघा, आपण थेट काय बघायचं आहे, काय विचारलं ते बघायचं. दुधाचा रंग कोणता? तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे दुधाचा रंग पांढरा आहे विद्यार्थ्यांनो. तर चला पांढरा आपल्याला पांढऱ्यावरून जो काही त्याचा तर्क असेल ते शोधावं लागेल. ठीक आहे, पाण्याला निळे म्हटले हे गरजेचं आहे का नाही, निळ्याला काळे म्हटले काय गरजेचं नाही, काळ्याला लाल म्हटले गरजेचं नाही, लालला पिवळे म्हटले काय गरजेचं नाहीये. आपल्या ठेक शेवटी बघा हे पांढऱ्याला जांभळे म्हटले. ठीक आहे, पांढऱ्याला काय म्हणतो आपण? जांभळे म्हणतो. म्हणजे पांढऱ्याचा कोड कोणता आहे? जांभळा आहे. तर मग उत्तर काय येणार आपल्या विद्यार्थी मित्रांनो? जांभळा येणार. पर्याय क्रमांक 4. समजलं किती इझी आहे विद्यार्थी मित्रांनो? बस ह्याच पद्धतीने जायचं आहे. समजलं असेल तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, खूप इझी आहे. Reasoning मध्ये आपल्याला आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ मार्क घ्यायचेच आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक 3 बघून घ्या एकदा. चला भंडारा पोलीस चालकसाठी आलेला क्वेश्चन आहे हा. आपण थेट बघायचं काय विचारलं आहे. घोड्याच्या पिल्लाला काय म्हटलं आहे? तर आता ही गोष्ट येणं महत्वाचं आहे. आपण मराठी व्याकरणामध्ये आणि मराठी शब्दसंग्रहामध्ये हे गोष्ट बघणारच आहोत. प्रत्येक म्हणजे काय आहे, प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात, कधी हे डायरेक्ट थेट पण विचारतात, पण इथं क्वेश्चनमध्ये विचारलं आहे तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणत होतो की जीकेचं पण नॉलेज असणं इथं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? काय म्हणतात, काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? घोड्याच्या पिल्लाला म्हणतात शिंगरू. गाईच्या पिल्लाला जसं आपण वासरू म्हणतो त्या पद्धतीनंच घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू म्हणतात. तर आपण चला बघून घेऊयात उत्तर काय असणार आहे. शिंगरूला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? करडू. बाकी काय वाचायची गरज होती का? बस डायरेक्ट आपल्याला ते गोष्ट महत्वाची होती, शिंगरूला करडू म्हटले. तर मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हणू आपण? काय म्हणू? करडू म्हणू. शिंगरूला करडू म्हटले म्हणजेच आपलं जे काही कोड होतं ते होतं करडू, म्हणजे शिंगरूला आपण करडू म्हटले. म्हणजे पर्याय क्रमांक 2 इथं आपल्याला बरोबर त्यांनी दिसेल विद्यार्थी मित्रांनो. किती इझी होतं विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने जायचं आहे. चला क्वेश्चन क्रमांक 4 सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. गडचिरोली ड्रायव्हरसाठी आलेला क्वेश्चन होता विद्यार्थ्यांनो. चला उत्तर आले असतील तर कमेंट करा विद्यार्थ्यांनो. काय विचारलं आहे? शिंगे असणारा प्राणी कोणता?
शिंगे कोणत्या प्राण्याला आहेत? तर कोणत्या प्राण्याला आहे विद्यार्थ्यांनो? बैलाला शिंगे आहेत. ठीक आहे. हत्तीला शिंगे असतात का? असत नाही. घोड्याला शिंगे असतात का? असणार नाही. सिंहाला आहेत का शिंगे? असणार नाहीत. चला बघा, बैलाला काय म्हटलं आहे विद्यार्थी मित्रांनो? हत्ती म्हटलं आहे. बैलाला असतात शिंगे आणि बैलासाठी कोणतं कोड वापरलं आहे? हत्ती. तर मग उत्तर काय येणार आपलं? पर्याय क्रमांक 3, हत्ती. किती इझी होतं विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनेच आपल्याला जायचं आहे. चला क्वेश्चन क्रमांक 5 बघून घ्यायचा आहे. बुलढाणा पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे हा विद्यार्थ्यांनो, सॉल्व्ह करा आणि उत्तर आले ते कमेंट करा विद्यार्थ्यांनो. चला बघून घ्यायचं आहे. काय विचारलं आहे विद्यार्थ्यांनो? रक्ताचा रंग कोणता? सगळ्यांनाच माहित आहे विद्यार्थ्यांनो, कोणता आहे तुमच्या रक्ताचा रंग? निळा आहे का, जांभळा आहे का, कोणता आहे तुमच्या रक्ताचा रंग? रक्ताचा रंग आहे आपला लाल. असं कोणी आहे का विद्यार्थ्यांनो याच्या रक्ताचा रंग लाल नसून दुसरा कोणता रंग आहे? असेल तरी कमेंट करा विद्यार्थ्यांनो. चला ठीक आहे. तर बघा आपल्याला काय आहे, रक्ताचा रंग आहे तो लाल. लालसाठी कोणतं कोड आहे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर बघा लालला काय म्हटलं आहे? पांढरे म्हटलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? पांढरा. पर्याय क्रमांक 4. किती इझी होतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण सगळे जे काही प्रतिस्थापना संकेतनाचे जे काही आपले क्वेश्चन्स होते ते क्वेश्चन आपण बघितले आहेत विद्यार्थ्यांनो. तुम्ही पण जे काही क्वेश्चन आहेत PYQ आहेत ते सॉल्व्ह करायचा, जास्तीत जास्त PYQ solve करायचा प्रयत्न करा. खूप इझी टॉपिक होता हा. आणि आपण इथंच आपण ते थांबूयात. उद्या पुन्हा आपण नवीन टॉपिक घेऊन आपण पुन्हा बघूयात. तोपर्यंत सर्वांनाच मी धन्यवाद देतो आणि रेग्युलर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. आता आपलं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपली भरती येणारच आहे, नोटिफिकेशन येईल आणि लवकर ते फिजिकल पण होईल. त्यामुळे तुम्ही रेग्युलर फिजिकलची प्रॅक्टिस करत राहाच आणि मी जेवढं सांगतो पेपरसाठी तेवढं तुम्ही अभ्यास करा आणि रेग्युलर तुम्ही मॅथ झालं, Reasoning झालं त्याची प्रॅक्टिस करत राहा. मराठी ग्रामर आणि त्याचं पण तुम्ही पुस्तकातून पण वाचा. पुस्तकं मी सांगेनच ज्यावेळेस आपलं मराठी वगैरे होईल त्यावेळेस मी त्या वेळेवर सांगणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण पुन्हा उद्या नवीन टॉपिक घेऊन भेटूयात. तोपर्यंत सगळं मजेत राहा आणि रेग्युलर अभ्यास करत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.